गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्याचे आमदार व माजी आरोग्य मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांना तालुक्यातील 3000 महिलांनी राखी बांधली. हा विक्रमच म्हणावा लागेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तालुक्यातील 75,000 महिलांना 25 कोटी रुपये तालुक्यासाठी महिलांच्या खात्यावर आले आहेत. त्यांचा आनंद उत्सव तालुक्यातील महिलांनी स्वयंस्फूर्तीने आज राजेंद्र पाटील यड्रावकर यांना राखी बांधून साजरा केला. यामध्ये मुस्लिम महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही या महिलांचे आभार मानले. त्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात देऊन महिलांना व त्यांच्या बहिणींना एक अनोखी भेट दिली व दिलेला शब्द पाळला. यावेळी काही महिला भावूकही झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आमदारांचे महिलांनी आभार मानले. यावर्षीचे रक्षाबंधन महिलांसाठी एक अनोखा सण ठरला. तसेच विरोधकांनी या योजनेबद्दल ज्या काही अफवा पसरवल्या आहेत, त्या अफवा महिलांनी खोडून काढल्या. महिलांनी या योजनेमुळे आमच्या खात्यात पैसे आल्यामुळे आम्हाला सध्या जगण्याचं बळ आलं आहे, असा आत्मविश्वास वर्तवला. यावेळी सर्व महिलांनी आभार मानले.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना ही राज्यामध्ये यशस्वीपणे राबवली आणि आज जवळपास एका नुसतं माझ्या शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 25 कोटी रुपये आज या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज या दिलेले. जवळपास 75,000 भगिनी या खऱ्या अर्थानं या लाभार्थी झालेल्या आहेत आणि एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये 1 लाखाचं उद्दिष्ट हे आमच्याकडं आम्ही 31 ऑगस्टपर्यंत 1 लाखाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते सुद्धा पूर्ण होईल. सगळ्या भगिनीला हे अनुदान जे लाडकी बहीण योजना ही शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या भगिनीपर्यंत मिळाली पाहिजे, या पद्धतीनं प्रभावीपणे ही योजना राबवण्याचा निर्णय आमच्या सगळ्याच आणि विशेषतः अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, या सगळ्यांनी, विशेषतः तहसीलदार असतील, मिळून सगळ्याच सगळ्या ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यामुळंच तालुक्यात हे आम्ही विक्रमी या भगिनींची नोंद आम्ही करू शकतो.
आज अनोखी रक्षाबंधन वाटत्या.
3 ते 4 हजार महिला तुमच्याकडे आल्या. काही महिलांच्या डोळ्यात अश्रू आणवले आहेत. यात खास करून म्हणजे मुस्लिम महिला मोठ्या प्रमाणात.
निश्चितपणे जातीपातीच्या पलीकडं आज ही योजना ही केवळ ठराविक कुठल्या जातीपुरतं किंवा मर्यादित पंथापुरतं ही मर्यादित नाही. ही राज्यातल्या प्रत्येक भगिनीसाठी म्हणून ही योजना आणलेली आहे आणि एकंदरीत ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये काही वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न झाला, पण निश्चितपणे मी सांगतो की ही योजना सगळ्या गटा आणि राज्याचे मुख्यमंत्री हे सगळ्या जाती धर्माला एकत्रितपणाने घेऊन जाणारे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं निश्चितपणे सगळ्या घटकाला हे न्याय मिळेल आणि त्याचंच प्रदर्शन सकाळपासून जे 2,500-3 हजार महिला आणि विशेषतः तुम्ही वेगवेगळ्या जाती धर्माचा जे उल्लेख केला, निश्चितपणे ह्या सगळ्या जाती धर्माच्या महिला ह्या सगळ्या एकसंघपणे आहेत आणि विशेषतः ह्या तालुक्यामध्ये कधीही आम्ही जातीवादाचं विष ही पेरू दिलेलं नाही. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा गट, तट, जात, पक्ष, पंथ न हे करता ह्या तालुक्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न, त्यांच्या गरजा भागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये कुठल्याही जातीभेद नाही.
महिला बचत गट गौरवाड यापासून आम्हाला भरपूर फायदा झाला आहे. गोरगरिबांचे घर फुटलेले होते, ते गोरगरिबांना अन्नधान्याची, पाण्याची, नवीन नवीन घराची सोय झाली आहे. तर यड्रावकर दादांचं कौतुक करावं तेवढं मला शब्द अपुरे पडत आहेत. प्रत्येक गोरगरिबांच्या घरात दारी जाऊन प्रत्येक कर्म केलं असं त्यांना लक्ष्मीनारायणला जोडा असं तर होते त्यांना चिरायुष लाभू दे.